नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
शिक्षक आणि संस्थाचालकच्या प्रश्नाबाबत सरकार सकारात्मक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. इंग्लंडने अमेरिकेचा दहा गडी राखून केला पराभव. जॉस बटलरची वादळी खेळी, थेट सेमीफायनलमध्ये घेतली एंट्री. मुख्यमंत्री केजरीवाल सुप्रीम कोर्टात, दिल्ली हायकोर्टाच्या जामिनाच्या जामिनावर बंदी विरोधात याचिका दाखल. आळजापूर ते सासवड या धोम बलकवडीच्या बंदिस्त पाईपलाईनसाठी मान्यता, रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रयत्नाला यश. स्मिता वाघ यांचं तिकीट मीच नाकारलं होतं, गिरीश महाजन यांची अखेर कबुली, खडसेंवरही साधला निशाणा. माजी खासदार रामदास तडस यांच्या पराभवानंतर भाजपमध्ये खडाजंगी, चिंतन बैठक ठरली वादळी. केरळला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी चोवीस हजार कोटी द्या, डावेची केंद्र सरकारकडे मागणी. मजूर मुलांच्या लग्नासाठी उपयोजना करा, मुलीला पाच लाख रुपये द्या, स्वाभिमानीची सरकारकडे मागणी. आता सगळं लफडं संगच, मनोज जरांगेंचा नवा एल्गार, मारवाडी ब्राह्मणांनाही आरक्षण देण्याची मागणी. राष्ट्रवादीच्या आमदाराच्या पुतण्यावर तीनशे चार कलमांतर्गत गुन्हा, पण जामीनचा मार्ग मोकळा, पोलिसांवर आमदाराचा दबाव.